तालुक्याची सेवा करण्याचा संकल्प या ठिकाणी मी केलेला आहे.
कारवाई करणं गरजेचं होतं. दुर्दैवाने ती केली नाही.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात झालेल्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार बाबाजी काळे यांचा सुमारे एकावन्न हजार सातशे त्रेचाळीस मतांनी दणदणीत विजय झाला. बाबाजी काळे यांना एक लाख पन्नास हजार एकशे बावन्न एवढी मते मिळाली, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिलीप मोहिते पाटील यांना अठ्ठ्याण्णव हजार चारशे नऊ मते मिळाली. शनिवारी सकाळी हुतात्मा राजगुरू क्रीडा संकुलामध्ये झालेल्या मतमोजणीबद्दल तालुक्यातील नागरिकांमध्ये प्रचंड उत्सुकता होती. टपाली मतदानात उच्चांकी आठशेपेक्षा अधिक मते घेत काळे यांनी आघाडी घेतली. पहिल्या फेरीपासून शिवसेनेचे बाबाजी काळे यांनी आघाडी घेतली आणि शेवटच्या विसाव्या फेरीपर्यंत आघाडी टिकवली. तालुक्यातील सर्वच विभागांमध्ये बाबाजी काळे यांनी आघाडी घेतली. तालुक्यातील जनतेने बाबाजी काळे यांना भरभरून मते दिले. सव्वीस टेबलावरून वीस मतमोजणीच्या फेऱ्या झाल्या. सुमारे एकशे पन्नास अधिकारी आणि कर्मचारी यांनी मतमोजणी प्रक्रिया पार पाडली. बाबाजी काळे यांच्या विजयानंतर राजगुरुनगर शहरात मिरवणूक काढण्यात आली होती. निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी अनिल दौंडे यांनी निवडणूक निर्णय जाहीर केले. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार बाबाजी काळे यांचा दणदणीत विजय झाला आहे. बाबाजी काळे यांचा एकूण एक लाख पन्नास हजार एकशे बावन्न मतांनी विजय झाला असून त्यांनी अजित पवार गटाच्या दिलीप मोहिते पाटील यांचा एकावन्न हजार सातशे त्रेचाळीस मतांनी पराभव केलाय. खेड आळंदी मतदारसंघातून बाबाजी काळे यांच्या व्यतिरिक्त अजित पवार गटाचे दिलीप पाटील आणि इतर एकूण तेरा उमेदवार खेड आळंदी मतदारसंघातून रिंगणात उतरले होते. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बाबाजी काळे यांनी दणदणीत विजय साजरा केला. बाबाजी काळे यांच्या विजयानंतर शिवसैनिकांनी जोरदार जल्लोष केला. राज्यात मात्र अनपेक्षित निकाल लागल्यानं महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या एका डोळ्यात हसो आणि एका डोळ्यात आसो असे काहीसे चित्र पाहावयास मिळाले.
प्रतीक्षा, उत्सुकता आणि धाकधूक. राजगुरुनगर तालुका खेड येथील खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीच्या फेरी शनिवारी सकाळी आठ वाजता सुरू होताच कार्यकर्त्यांची उत्सुकता आणि त्याबरोबर धाकधूक वाढत गेली. महाविकास आघाडीचे बाबाजी काळे यांचा विजय दिसू लागताच महाविकास आघाडीच्या समर्थक कार्यकर्त्यांनी सकाळी अकराच्या सुमारास मतमोजणी केंद्राबाहेर तोबा गर्दी केली होती. मतमोजणीच्या अखेरच्या फेऱ्या जशा संपत होत्या तशा बाहेर पडणाऱ्या विरोधी कार्यकर्त्यांची संख्या वाढत होती. बुधवारी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदानानंतर प्रतीक्षा असलेल्या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या मतमोजणीला शनिवारी सकाळी आठ वाजता राजगुरुनगर येथील क्रीडा संकुलात सुरुवात झाली. मतमोजणी केंद्रापासून सुमारे अर्धा किलोमीटर अंतरावर विविध पक्षांचे कार्यकर्ते एकत्र जमा होऊन निकालाची वाट पाहत होते. पहिल्या काही फेऱ्यांचे निकाल बाहेर आल्यानंतर कार्यकर्त्यांची फोनाफोनी सुरू झाली. जसजसे एक एक फेरीचे निकाल बाहेर येत होते तशी कार्यकर्त्यांबरोबर उमेदवारांचीही धाकधूक वाढत होती.
निकाल ऐकण्यासाठी महाविकास आघाडीचे बाबाजी काळे व महायुतीचे दिलीप मोहिते यांचे प्रमुख कार्यकर्ते, अन्य उमेदवारांचे समर्थक आणि नागरिक मोठ्या संख्येने आले. सुरुवातीच्या फेऱ्यांमध्ये बाबाजी काळे यांना मताधिक्य मिळू लागताच मोहिते यांचे कार्यकर्ते निराश होऊ लागले. सुरुवातीच्या दहा फेऱ्या मोजून पूर्ण झाल्यानंतर बाबाजी काळे यांना बत्तीस हजारांची आघाडी तर दिलीप मोहिते यांना मोठी पिछाडी मिळाली. त्यानंतर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची उत्सुकता वाढत गेली. दुपारी वीस फेऱ्या मोजून झाल्यानंतर बाबाजी काळे यांनी एक लाख पन्नास हजार एकशे बावन्न हजार मतांचा तर दिलीप मोहिते यांनी अठ्ठ्याण्णव हजार चारशे नऊ मतांचा टप्पा पार केला. निकटच्या प्रतिस्पर्धी उमेदवारांच्या पेक्षा एकावन्न हजारापेक्षा अधिक मतांनी बाबाजी काळे पुढे जाताच मोहिते यांचे समर्थक नाराज होऊन मतमोजणी केंद्राबाहेर पडू लागले. मतमोजणी केंद्रावर कसून तपासणी. मतमोजणी केंद्राच्या प्रवेशद्वारावर प्रत्येक व्यक्तीची तपासणी केली जात होती. पोलिसांनाही मोबाईल आत घेऊन जाण्यास मनाई होती. मोबाईलवर बंदी असल्यामुळे फेरीचा निकाल हाती येताच बाहेर येऊन संबंधितांना फोन करून तपशीलवार माहिती दिली जात होती. त्यांच्या समर्थकांचे चेहरे पडले. दुपारी बाराच्या सुमारास मतमोजणी केंद्रापासून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या झाडांखाली कार्यकर्ते एकत्र बसून निकाल ऐकत होते. मताधिक्य मिळाले की संबंधित उमेदवारांचे समर्थक टाळ्या वाजवायचे. त्यावेळी अन्य उमेदवारांच्या समर्थकांचे चेहरे पडलेले असायचे. मात्र दोन्ही गटांचे कार्यकर्ते अखेरच्या काही फेऱ्यांमध्ये निकाल आपल्या बाजूने फिरेल या आशेवर ठामपणे मतमोजणी केंद्राबाहेर बराच वेळ ठाण मांडून होते. अखेरीस एक लाख पन्नास हजार एकशे बावन्न मते मिळवलेल्या बाबाजी काळे यांच्या विजयाची अधिकृत घोषणा होताच दिलीप मोहिते यांच्या समर्थकांचे चेहरे पडले आणि त्यांनी तेथून काढता पाय घेतला.
माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांना पराभवाचा धक्का बसला. बाबाजी काळे यांनी एकावन्न हजार सातशे त्रेचाळीस मतांच्या फरकाने विजय मिळवला. काळे यांना एक लाख पन्नास हजार एकशे बावन्न मतं मिळाली. दिलीप मोहिते यांना एक लाख मतांचा टप्पा देखील पार करता आला नाही. मोहिते यांना केवळ अठ्ठ्याण्णव हजार चारशे नऊ मते मिळाली. मोहिते यंदा चौथ्यांदा आमदारकी मिळवण्यासाठी प्रयत्नशील होते. त्यांनी या मतदारसंघात अनेक विकासात्मक कामेही केल्यानं त्यांचा एक मतदार वर्ग तयार झालेला असल्याचं त्यांचे समर्थक कार्यकर्ते यांना विश्वास होता. त्यामुळे त्यांना पराभूत करण्याचं मोठं आव्हान बाबाजी काळे यांच्यासह महाविकास आघाडीच्या समोर होतं. मात्र खेड तालुक्यात आमदार मोहिते यांच्या विरोधात मोठा असंतोष असल्याचं गावोगावी काळे यांना मिळालेल्या आघाडीतून दिसून आलंय. संपूर्ण तालुक्यात सुप्त लाट निर्माण झाली होती. मतदान यंत्रातून ती बाहेर पडली.
आजच्या धक्कादायक निकालानंतर महायुतीचे उमेदवार आणि माजी आमदार दिलीप मोहिते यांनी काय सांगितले पाहूयात.
कमी तर कशात पडलो नाही, परंतु आता लोकांनी दिलेला निकाल हा मान्य करावाच लागेल. प्रचाराच्या बाबतीत, यंत्रणेच्या बाबतीत कुठेही आम्ही कमी पडलो नाही, परंतु आता एकदा लोकांनी घेतलेला निर्णय त्याला सामोरे जाणे हे आमचं कर्तव्य आहे. समोरच्या उमेदवाराच्या मागं महायुतीतले काही घटक गेले, महाविकास आघाडीचे काही घटक गेले आणि सगळ्यांनी मिळून माझ्या विरोधामध्ये या तालुक्यामध्ये प्रचार केला. महायुतीमधले काही घटक पक्ष, त्यांचे जिल्हाध्यक्ष असतील, काही ठराविक कार्यकर्ते सोडले तर उघड उघड माझ्या विरोधामध्ये प्रचार त्यांनी केलेला आहे. खरं म्हणजे त्या पक्षाच्या नेत्यांनी त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं होतं, दुर्दैवाने ते केले नाही. आम्हाला प्रचारालाही भरपूर वेळ मिळाला. शेवटच्या काही दिवसामध्ये जो काही बदल झाला त्याच्यामध्ये काही अज्ञात कारणं असावीत आणि जी काही कारणं आहेत त्याचा शोध आम्ही निश्चितपणानं घेऊ. लोकसभेच्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये काही विचाराची मंडळी, काही समाजाची मंडळी जी विरोधात गेली ती परत आमच्याकडे आली नाही. दुसरी गोष्ट, आम्ही जो विकास केला त्या विकासाच्या जोरावर आम्ही लोकांच्याकडे मतं मागितली. कदाचित या एकंदरीत निकालावरून असं म्हणता येईल की लोकांना तो विकास मान्य नाही. आज तालुक्याला अजित पवारांनी सांगितलं होतं की तालुक्याला मंत्रिपद देतो, कदाचित ते मंत्रिपद आपल्याला मी निवडून आलो असतं, मिळालं असतं तर तालुक्याचा सर्वांगीण विकास करता आला असता. दुर्दैवानं आता लोकांनी निर्णय घेतला आणि तालुका मंत्रिपदापासून वंचित ठेवला. इथल्या विकास कामाकरता मला सातत्यानं पुन्हा मुंबईला जावं लागलं, त्यामुळे लोकांच्यात कदाचित सुखदुःखात जाणं माझं कमी झालं. समोरच्या व्यक्तीला काही कामच नव्हतं, त्यामुळे त्यांनी जास्तीत जास्त लोकांच्या सुखदुःखात जाणं पसंत केलं. थोडीशी नाती निर्माण केली, त्यांच्याशी संपर्क ठेवला आणि त्यातनं त्यांच्याबद्दल एक प्रकारची सहानुभूती निर्माण झाली आणि कदाचित त्याचाही परिणाम होऊ शकतो. थोडाफार त्याचा परिणाम झाला. आमच्याकडं फक्त अजित पवारांची एक मोठ्या नेत्याची सभा सोडली तर बाकी फारशा काही विशेष सभा झाल्या नाही. आणि भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेनेचे नेते असतील, यांनी साधारणतः आमच्याकडे येणं टाळलं. मी सातत्यानं विनंती करत होतो की भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची काही सभा व्हावी, मग पंकजा मुंडेची आळंदीला व्हावी, की नितीन गडकरींची व्हावी, पण एकंदरीत त्यांच्या पक्षाच्या प्रचार यंत्रणेच्या माध्यमातून किंवा त्यांचं काही असेल त्याच्या माध्यमातून ते वेळ देऊ शकले नाही. याचाही थोडाफार परिणाम निश्चितपणानं झाला. आणि मी मागच्या वेळेला अजित पवारांना म्हटलं होतं की बा आपल्याला तालुक्यामध्ये बैठका घेतल्या पाहिजे, चर्चा घडवल्या पाहिजेत, समन्वय साधला पाहिजे. परंतु एकंदरीत राजकीय ज्या वाटाघाटी आहेत त्याच्यामध्ये अधिकचा वेळ दादांचा गेला आणि त्यांनाही फारसा वेळ देता आला नाही. त्या सभेला येताना सुद्धा दादांनी एक तासाचाच फक्त वेळ मला दिला होता. मला काही त्यांच्यासमोर बोलायचं होतं, इतर कार्यकर्त्यांना काही बोलायचं होतं, ते राहून गेलं. आणि थोडंसं नाही म्हटलं तरी ज्या लोकांना आपल्या भावना त्या ठिकाणी मांडायच्या होत्या त्या राहून गेल्या आणि इतक्या घाईमध्ये ह्या सगळ्या प्रचारसभा झाल्या, त्याचाही थोडा परिणाम निश्चितपणानं झालेला आहे. मुळात मी आरोप करायचंच ठरवलं नव्हतं. निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढवायची, राज्याच्या ज्या महायुतीच्या ज्या योजना आहेत त्या लोकांच्या समोर सांगायच्या आणि तेवढ्याच गोष्टी पुरेल असं मला वाटलं. परंतु समोरच्या अनेक पक्षाचे लोक होते, त्या प्रत्येकाने एक एक मुद्दा उचलून माझ्यावर टीका करण्याचा प्रयत्न या निमित्तानं केला. आणि आम्ही मात्र जास्तीत जास्त गावं कशी कव्हर करता येईल, जास्तीत जास्त लोकांच्या पुढं कसं जाता येईल, त्यामुळे आम्ही भाषणापेक्षा भेटीगाठीला जास्त महत्त्व दिलं आणि कदाचित आम्ही त्यांच्यावर जास्त आरोप करू शकलो नाही आणि त्यांच्या जास्त आरोपाला उत्तर देऊ शकलो नाही. हवे खरं म्हणजे मी कामाच्या मागं पळत राहिलो, त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना वाटलं की सरकारचं हे कामच आहे, काम आपोआप होतं आणि मग लोकांनी फारसं त्याला महत्त्व दिलं नाही असं एकंदरीत लक्षामध्ये येतं.
म्हणजे त्याची टीका अशी होती की जास्त काम म्हणजे टक्केवारी जास्त असं.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता ही कामं मंजूर झालीत, त्याच्या टेंडर निघालेत, काहींची आता वर्क ऑर्डर व्हायच्यात. ज्या कामाची वर्क ऑर्डर होत नाही, जे काम चालू होत नाही, त्याचा टक्केवारीचा विषय येतो कुठं. आणि आता तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना एकदा विचारा ना, ते सांगतील आपल्याला. आणि बाबाजी काळेसुद्धा कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांनी कधी चहा पाजला का तेही त्यांना विचारा. त्यामुळे टक्केवारीचा हा जो विषय आहे हा गौण विषय आहे. एखादी गोष्ट अनेक वेळा सांगितली की लोकांना खरी वाटते. आज ही जी सगळी जी कामं मंजूर झाली याच्यामध्ये आता प्रत्यक्षामध्ये जी कामं सुरू होणार आहेत ती आता हे निवडणुकीनंतर सुरू होणार होती.
त्यामुळे कुठलंही काम मंजूर झालेत, आता जी कामं मंजूर झालीत त्याच्या निविदा काहींच्या झाल्यात, त्यांच्या वर्कआउट राहिल्यात, काहींची निविदा यायच्या राहिल्यात. त्यामुळे असा काही विषय बिलकुल आलेला नाही आणि येतही नाही.
आणि विकास कामं लोकांना भावत नाहीत का तालुक्यातले, असं तुम्हाला म्हणायचं आहे?
भावत नाही असं नाही, असंही काही नाही, पण काही लोकांना त्याचं महत्त्व कळत नाही. आता जर ही जी कामं आत्ता पाईपलाईनमध्ये आहेत, ज्याच्या आता निविदा व्हायच्या, ज्याच्या वर्कआउट व्हायच्यात, ज्याच्यावर आर्थिक तरतूद करायची, ह्या सगळ्या जर प्रक्रिया झाल्या नाही तर कामं मंजूरसुद्धा होऊन ती भविष्यात होतील का नाही याबद्दल माझ्या मनात शंका आहे. कारण आता वरती महाविकास आघाडीचं सरकार आलं आहे आणि महायुतीचं सरकार आलं आहे आणि खाली वेगळा आमदार आला आहे, त्यामुळे ते कॉर्डिनेशन होणार नाही.
माहिती माहिती.
आणि जर ते कॉर्डिनेशन झालं नाही तर ही कामं होतील का नाही याबद्दल माझ्या मनात शंका आहे.
तालुक्याचं नुकसान होईल असं वाटतं?
शंभर टक्के नुकसान होईल. कारण शेवटी असं आहे, एखादं काम मंजूर झाल्यावर त्याच्यावर आर्थिक तरतूद करून घ्यावी लागते, त्याच्यानंतर ते कामाच्या काही शासकीय अडचणी असतील, त्याच्या कागदोपत्री काही अडचणी असतील तर त्या सगळ्या दूर कराव्या लागतात, त्याच्याशिवाय कामं होत नाहीत. आता याच्यामध्ये अनेक अडचणी येतात. मी आता उदाहरण द्यायचं झालं तर मी ज्यावेळेला प्रशासकीय इमारतीचा विषय आला त्यावेळी ती जागा पंचायत समिती होती, ती राज्य सरकारकडे वर्ग करायची, राज्य सरकारकडनं परत ती मिळवायची, ह्या सगळ्या जे त्रांगडं होतं त्याच्यात बराच काळ गेला. आणि तिथं जर संबंध नसेल, आपल्या विचाराचा नेता नसेल, आपल्या विचाराचा मंत्री नसेल, त्या फायली हलत नाहीत. याचं प्रत्यंतर आत्ता अनेक वेळा मला आलं. म्हणजे मी सत्ताधारी पक्षाचा आमदार असतानासुद्धा काही अडचणी आल्या, सत्तेत नसताना तर खूप आल्या. त्यामुळं सत्तेत नसणाऱ्या आमदारांना प्रचंड मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागतं. मी मागच्याही कालखंडामध्ये जरी पराभूत झालो चौदा ते एकोणीस, तरी मी लोकांच्यात होतो, लोकांची कामं केली. शेवटी लोकांशी आपली नाळ माझी आज जवळ लाखभर लोकांनी मतं जर मला दिलेली आहेत तर मी त्यांचा तर निश्चितपणानं ऋणी आहे ना, त्यांची कामं तर मला करावीच लागतील, मी त्याच्यातनं बाजूला जाऊ शकत नाही. ठीक आहे, कामामध्ये थोडासा पूर्वी जे हक्काने करत होतो थोडंसं आता विनंती करावी लागेल, याच्या पलीकडे दुसरा विषय काही येत नाही.
तुम्हाला पक्ष सहकार्य करेल पक्ष बांधणीला आणि कामांना?
शंभर टक्के मी जर या तालुक्यामध्ये पक्षाचा नेता आहे, पक्षाने माझ्या विश्वास टाकला तर पक्षवाढीकरता, पक्ष टिकवण्याकरता भविष्यामध्ये जे अनेक निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, नगरपालिका असेल, याच्याकरता या सगळ्या निवडणुकीकरता तर पक्षनेतृत्वाला गरज आहेच नाही. असे एक आमदारकीची निवडणूक हरलो म्हणजे सगळं संपलं असं होत नाही. आपल्याला माहिती आहे खासदारकीच्या निवडणुकीमध्ये आमचा एकच खासदार निवडून आला, मग काही त्यात नेत्यांचासुद्धा समावेश होता. मग हा सेटबॅक कधीतरी बसत असतो. म्हणजे सेटबॅक बसणं म्हणजे राजकारण संपतं असं थोडंच होतं.
आत्ताच्या ह्या पराभवानंतर तालुक्यात पक्षबांधणीसाठी आपण काही तालुक्यातील पदाधिकाऱ्यांमध्ये बदल करणार का?
आता आम्ही प्रथमतः पहिला महायुतीचा मेळावा घेणार आहे. आमच्यामध्ये समन्वय साधून भविष्यामध्ये काय काय वाटचाली करायच्या ते निश्चितपणाने करणार आहे. आज लगेच कुठल्याही गोष्टीचा निर्णय आम्ही घेणार नाही.
तुम्हाला आत्ताचे निवडणुकीमध्ये लाख एक लाखाच्या वर काहीतरी मतं मिळाली. लोकांचे आभार मानताना तुमचा जरी पराभव झाला तरी तुम्ही काय म्हणाल लोकांसाठी?
सा एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांनी माझ्यावर विश्वास दाखवला, त्यांचं तर मी मनापासून ऋणी राहील, आभारी राहील. आणि भविष्यामध्ये या लोकांच्या जोरावरच मला अनेक निवडणुकीला सामोरे जायचं, पंचायत समितीसहित जिल्हा परिषद, नगरपालिकेत यातही लोकांनी पुढं सहकार्य करावं आणि कार्यकर्त्यांनी खचून न जाता सत्ता आपली आहे या सत्तेचा निश्चितपणानं उपयोग होईल, अडचण कुठल्या प्रकारची येणार नाही आणि हे सगळे कार्यकर्ते मागं उभे राहील तर परत एकदा तालुक्यामध्ये मोठ्या ताकदीनं मी पक्ष उभा करेल, एवढं आश्वासन या निमित्तानं मी सगळ्या कार्यकर्त्यांना देऊ इच्छितो आणि तालुक्यातल्या जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो की आपण आम्हाला फार मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं, साथ दिली, याबद्दल मी जनतेचा ऋणी आहे.
खेड आळंदी विधानसभा निवडणुकीत प्रचंड विजय साकार केल्यानंतर खेडचे नूतन आमदार बाबाजी काळे यांच्या समर्थकांनी खेड बाजार समितीच्या राजगुरुनगर येथील आवारात प्रचंड सभा घेतली. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेडचे आमदार बाबाजी काळे यांच्यासह सर्वच प्रमुख नेत्यांनी खेड तालुक्यातील गुंडगिरी संपल्याचे यावेळी आवर्जून सांगत माजी आमदार मोहिते यांच्यावर जोरदार टीका केली.
अतुल भाऊ देशमुखनी गळ्यात गळा घातला म्हणजे लोक बोलतात एक मुख देशमुख.
खेड आळंदी विधानसभा निवडणुकीत प्रचंड विजय साकार केल्यानंतर खेडचे नूतन आमदार बाबाजी काळे यांचे तालुक्यातील विविध गावांमध्ये जोरदार स्वागत करण्यात आले. चाकणमध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी चक्क जेसीबी मशीनमधून आणि प्रचंड पुष्पहार घालून आमदार काळे यांचे स्वागत केले. राजगुरुनगर येथील मतमोजणी केंद्रावर विजयी झालेले उमेदवार बाबाजी काळे हे गेल्यानंतर त्यांनी प्रशासनाचे आभार मानले.
आचारसंहिता लागल्याच्या नंतर प्रशासकीय यंत्रणा खऱ्या अर्थाने कामाला लागली आणि तेव्हापासून गावोगावी आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करून निवडणूक निर्णय अधिकारी आपले एस डी ओ साहेब असतील आणि सहनिवडणूक अधिकारी तहसीलदार मॅडम असतील, आणि सर्व प्रशासकीय अधिकारी असतील, आपले P I Saheb, D Y S P साहेब आणि त्यांचा सर्व सहकारी वर्ग असेल, गावोगावचे ग्रामसेवक, तलाठी, सर्कल, सर्व रेव्हेन्यूची यंत्रणा या ठिकाणी अत्यंत आचारसंहितेचं पालन करत गावोगावी प्रत्येक गोष्ट समजावून सांगत होते. आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने निवडणुकीला सुरुवात झाली. फॉर्म भरणे, त्यानंतर छाननी, नंतर माघारी आणि त्यानंतर मतदान आणि त्यानंतर काउंटिंग असे वेगवेगळे टप्पे या ठिकाणी पार पडत असताना खऱ्या अर्थानं या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आपल्या एस डी ओ दौंडे साहेब असतील, तहसीलदार मॅडम देवरे मॅडम असतील, सर्व आपले पी I More साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, या सर्वांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपले जे सहकारी आहेत, सेवक वर्ग आहेत, यांना व्यवस्थित मार्गदर्शन करत ही निवडणूक अत्यंत चांगल्या पद्धतीनं चोखपणे पार पाडलेली आहे. या ठिकाणी आज जरी मला आमदारपद मिळालेलं असलं तरी मी स्वतः आमदार नसून तालुक्यातील प्रत्येक नागरिक हा आमदार असणार आहे आणि त्या भावनेनी सर्वांनी आपण एकोप्यानं हा तालुका पुढे न्यायचा आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये युवा वर्ग असेल, सर्व माता भगिनी असतील, यांनी मोठं सहकार्य केलं, त्यांचंही मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.